आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा स्टार वन न्यूज वर्तमान.
वंदन, धर्मवीर आनंदजी दिघे साहेब यांना वंदन. या राज्याच्या तमाम जनतेच्या हृदयातले मुख्यमंत्री, आपल्या पक्षाचे मुख्य नेते, लाडक्या बहिणींचा लाडका भाऊ, लाडक्या भावांचा लाडका भाऊ माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांना प्रणाम. खऱ्या अर्थानं माझ्यासोबत सदैव पक्षासाठी तत्पर राहून काम करणारे आमचे धडाडीचे सर्व पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यामध्ये प्रामुख्यानं आपण पाहिलं तर मिरजेचे शहर प्रमुख किरणसिंग राजपूत, सांगलीचे शहर प्रमुख संदीपजी ताटे, कुपवाडचे शहर प्रमुख सूरजजी कासलीकर, मिरजेचे धडाडीचे विधानसभा प्रमुख समीरजी लालबेल, आरोग्य क्षेत्रामध्ये ज्यांनी चांगल्या पद्धतीने काम केलं आपले गजाभाऊ मोरे, तसेच कुपवाड शहराचे उपशहर प्रमुख सुखदेव काळे आणि बांधकाम कामगार म्हणजे अत्यंत दुर्लक्षित घटक म्हणून ज्यांची ओळख आहे आणि त्यामध्ये त्यांनी मगाशी सांगितलं की कशा पद्धतीनं भ्रष्टाचार होतोय, त्या भ्रष्टाचाराला आळा बसवत एक चांगल्या पद्धतीनं काम करणारं उमदा तरुण नेतृत्व आणि शिवसेनेतली दुसरी पिढी म्हणून त्यांची ओळख आहे ते आपले बाबूसाहेब देशमुख. तसेच मुख्यमंत्री जनकल्याणचं काम करत करत आमच्याशी एक नाळ जुळलेला व्यक्ती आहे अविराज पवार, ते या ठिकाणी उपस्थित आहेत. ह्या सगळ्या कार्यक्रमाच्या आयोजनासाठी जे सदैव धडपडून पडद्यामागं काम करतात ते स्वप्नील मस्के मस्कर आहेत, आपले राजूभाऊ आंबी आहेत आणि आपल्या सगळ्यांचा आवडता मित्र ज्यानं आधी आपलं मनोगत व्यक्त केलं ते आपले निनाद गुरव आणि तुम्ही सर्व विद्यार्थी बंधू. खऱ्या अर्थानं आपल्याला आयुष्यात यशस्वी व्हायचं असेल तर आपल्या आईवडिलांनी दिलेलं पहिलं मार्गदर्शन आणि त्यानंतर आपल्याला आपल्या गुरुवर्याकडून मिळालेलं शिक्षण, त्याच्यावरच आपलं भविष्य कसं ठरतंय हे महत्त्वाचं आहे. परंतु हे करत असताना आपण एक सामाजिक बांधिलकी जोपासून काम केलं पाहिजे. आम्ही आमच्या काही अडचणीमुळं भाऊ शिक्षण घेऊ शकलो नाही. आठवी नववीमध्येच मी शाळा सोडून दिली, परंतु जशी शाळा सोडली तसं काम करायला लागलो. वडील सर्व्हिसला, आई सर्व्हिसला, घरची परिस्थिती जेमतेम, परंतु आपण शिक्षण करत नाहीये म्हटल्यावर त्यांच्या हाताला हात आपण मदत केली पाहिजे या उद्देशानं मी काम करू लागलो. आणि ते करत असताना एक सामाजिक क्षेत्रातलं संघटन आणि त्या संघटनेशी जुळून काम करायला लागलो. आमच्या त्यावेळी भागाचा नगरसेवक हा शिवसेनेचा होता.
तसं बघितलं तर शिवसेनेला पोषक असलेला प्रभाग म्हणून आमच्या प्रभागाची ओळख होती. आमच्या प्रभागानं स्वातीताई शिंदेसारखी नगरसेविका दिली, अरुण मोरेसारखा नगरसेवक दिला, अनुराधाताई मोडकसारखी नगरसेविका दिली, नितीन राजे शिंदे त्यावेळी आपले सत्ता होती पंच्याण्णवची आणि ते आमदार होते. आणि त्यांना बघून असं वाटायचं की भविष्यात आपण शिवसेनेचं काम करून काय तर करावं, जसं तुझी इच्छा हरी आता सँडीभाऊनी बोलून दाखवली तशी त्यावेळीची तीव्रता. परंतु जेमतेम परिस्थितीमुळे बऱ्याच निश्चित होतो, कारण शिवसेना, शिवसेनेच्या कामाची पद्धत आणि आमच्या प्रभागातली असलेली वास्तविक परिस्थिती त्याच्यामुळं अत्यंत मनावर बिंबवलेले प्रभाव म्हणलं तर ते शिवसेनेचं होतं. त्यात हिंदू हृदय सम्राट त्यावेळी बाळासाहेब ठाकरे जिवंत होते. त्यांच्या कामाची पद्धत, गोरगरिबांसाठी ते ज्या पद्धतीनं अखंड महाराष्ट्रामध्ये अत्यंत तळमळीनं काम करत होते, त्यामुळं अत्यंत मनापासून वाटत होतं की आपण काहीतरी केलं पाहिजे. आणि हे करत करत ह्या सगळ्या जडणघडणीमध्ये आम्ही कार्यकर्ता म्हणून आपल्या नेत्याचे पोस्टर लावण्यापासून ते आज जिल्हाप्रमुख पदापर्यंत पोहोचलो. खऱ्या अर्थानं ह्या पद्धतीने जर तुम्ही प्रामाणिकपणे काम केला तर नक्कीच शिवसेना एक असं संघटन आहे की तिथं कार्यकर्त्याला नेता केलं जातं. आणि आपण जर बघितलं तर इतर पक्ष आवर्जून म्हणतात की शिवसेना ही नेता बनवायची फॅक्टरी आहे, फॅक्टरी. आणि त्याचं कारण आहे की या ठिकाणी तुम्हाला वीसच टक्के राजकारण करायचं आहे, परंतु ऐंशी टक्के समाजकारण करायचं आहे, ज्याच्यामुळं तुम्ही लोकांच्या मनामध्ये अशा पद्धतीची एक तुमची छाप निर्माण करू शकता ज्याच्यामुळं तुम्ही नेते म्हणून घडवू शकता. आज तुम्ही शिक्षण घेताय, किरण भाऊंनी मगाशी सांगितलं की तुम्ही शिक्षणाला पहिलं महत्त्व दिलं पाहिजे. म्हणजे यातली मोजकी मंडळी ज्यावेळी ऑफिसला आली होती त्यावेळी मी त्यांना आवर्जून सांगितलं की तुम्ही पहिलं प्राधान्य आपल्या कुटुंबाला द्यायचं, शिक्षणाला द्यायचं, आपल्या उद्योग व्यवसायाला द्यायचं आणि त्यानंतर तुम्ही दुसऱ्याला मदत करायचं. तुम्ही कुणी विमानाचा प्रवास केला असेल तर तुम्ही बघा, त्यामध्ये मार्गदर्शन करताना सांगितलं जात आहे की पहिला मास्क तुम्ही लावा आणि मग तुम्ही दुसऱ्याला मास्क लावायचा प्रयत्न करा. त्याचं कारण आहे की तुम्ही वाचला तर दुसऱ्यांना वाचवू शकाल. त्यामुळे तुमचं भवितव्य उज्ज्वल झालं तरच तुम्ही दुसऱ्याचं भवितव्य उज्ज्वल करू शकाल. त्यासाठी आमचं तुम्हाला शंभर टक्के मार्गदर्शन हे राहील की पहिला तर तुम्ही व्यसनापासून दूर राहा. आपल्या सांगलीची जर वास्तविक परिस्थिती पाहिली तर काही महिन्यांपूर्वी आपण बघितलं की अत्यंत वाईट पद्धतीनं या ठिकाणी असंख्य प्रकारच्या नशेखोरीच्या अड्ड्यांना उद्ध्वस्त करण्यात आलं. त्या ठिकाणी कोट्यावधीचं ते मालमत्ता त्या ठिकाणी सापडली. म्हणजे बघा, आपल्या तरुणाईला बाद करून आपला देश कसं संपवायचं हे पण एका प्रकारचं अतिरेक आहे. लक्षात घ्या, हा पण एक अतिरेकी हल्लाच आहे. आपल्यातल्याच काही गरजू लोकांना हाताशी धरायचं, त्यांना एक चांगल्या पद्धतीचा मोबदला द्यायचं, आश्वासन द्यायचं आणि आपल्या तरुण पिढीला बाद करायचं. म्हणजे आपलं येणारं पुढचं भवितव्य आपल्या देशाचं कसं खराब होईल यासाठी काम करणारी काही मंडळी यामध्ये आवर्जून काम करतात. आपण व्यसन केलं नाही पाहिजे, आपल्या बरोबर असलेला आपला मित्र त्या व्यसनाच्या आहारी गेला नाही पाहिजे, यासाठी पहिल्यांदा आपण कंबर कसून काम केलं पाहिजे.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.